नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, जर आपण शेळीपालन करत असाल तर सगळ्यांना एक मेन सगळ्यात मोठी गोष्ट असते ती म्हणजे शेळ्यांचे रोग. कारण त्याच्यावर जर तुम्ही म्हणजे त्याला जर दाद दिली तर मग तुमचं शेळीपालन 100% जवळपास सक्सेस होतंच. तर मित्रांनो, या इंजेक्शनच्या सिरीजमध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक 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 इंजेक्शन तुम्हाला सांगणार आहे. तर या सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की खूप जास्त सपोर्ट करताय तुम्ही, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करताय, त्याबद्दल धन्यवाद. बाकी मित्रांनो, हे आहे आपलं melonex plus हे इंजेक्शन, याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देतो मित्रांनो एक 2-3 मिनिटामध्ये. तर मित्रांनो, हे melonex plus जे इंजेक्शन आहे हे एक 30 mlमध्ये भेटतं तुम्हाला, 100 mlमध्ये भेटतं आणि त्याच्या पेक्षा मोठं I think असेल बी नाही बी तर सांगता येत नाही. 200-250 mlमध्ये आता डॉक्टर लोक यूज करतात, कारण त्यांना कायमस्वरूपी गरज पडत असते त्याची. बाकी हे melonex plus injection कशासाठी यूज होतं तर मित्रांनो, शेळ्यांना मेन म्हणजे जी ताप असते मित्रांनो, जर शेळ्यांना ताप वगैरे असली तर या मेलोनेक्स प्लसचा यूज होतो मित्रांनो. माहिती आहे का, जर शेळीला खूप जास्त ताप असली, हे बघा आलं का थंबनेलसाठी काही बी करावं लागतं, हे बा थंबनेल आलं असेल. तर मित्रांनो, हे जे melonex plus injection आहे तापीसाठी सगळ्यात जास्त यूज होतो आणि सगळ्याच रोगामध्ये मित्रांनो जवळपास 200-300 रोगामध्ये शेळीला ताप येत असते. तर मित्रांनो, या तापीसाठी हे melonex plus हे इंजेक्शन यूज होत असतं. आता हे यूज कसं केलं जातं तर हे यूज केलं जातं IM use only, म्हणजे कसं इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसामध्ये दिलं जातं हे इंजेक्शन, सलाईनद्वारे दिलं जात नाही, तर हे मांसात डायरेक्टली सोडलं जातं. 4-5 ml injection मोठ्या बकरीला दिलं जातं, कारण याची पॉवर खूप जास्त असते मित्रांनो. जे सॉफ्ट मेलोनेक्स असतं, मेलॉक्झिकेम पॅरासिटामॉल कंटेंट त्याच्यात बी असतात, त्याच्यापेक्षा डायरेक्ट ह्या melonex plus म्हणल्यावर डायरेक्ट डबल याचा रिझल्ट असतो. तर हे थोडं कमी यूज केलं जातं. जे मेलोनेक्स असतं ते तुम्ही 5 ml सुद्धा यूज करू शकता, काही काही जण तर 7 ml तर पर्यंत यूज करतात, पण हे जास्तीत जास्त 3 ते 4 ml use केलं जातं, त्याच्यावर हे कोणी वापरत नाही. त्यानंतर मित्रांनो, हे कुठं कुठं आणि कशा कशा स्वरूपात यूज केलं जातं तर मित्रांनो, जर शेळीला खूप जास्त ताप आला, काही झालं किंवा मग डिलिव्हरीनंतर कणकण असते शेळीला, तर त्या डिलिव्हरीच्या कणकणमध्ये समजा आता ऑफकोर्स तिचं ब्लड खूप जास्त गेलेलं असतं, तर बाकी त्यामध्ये मग तिला कणकण दूर करण्यासाठी तुम्ही melonex plus एक 4-5 ml injection शेळीला डिलिव्हरी झाल्या झाल्या देऊ शकता आणि ते गरजेचं असतं मित्रांनो, दिलंच पाहिजे. आता बरेच लोक नाही देत, नॅचरली गुळ पाणी वगैरे पाजतात, तर ते बी चांगलं आहे, पण इंजेक्शन जरा कसं असतं, आपलं इंजेक्शनचा जर यूज केला तर फास्ट रिकवर होते आणि ताजी कणकण ही दूर होऊन जाते. त्यानंतर मित्रांनो, याचा यूज होतो प्रत्येक रोगामध्ये. एक आपण जे म्हणतो ना, एक धक्का द्यायसाठी जोडीदार कोणतरी पाहिजे ना, तर त्याच्यामध्ये मग हे मेलोनेक्स प्लस यूज केलं जातं. प्रत्येक तुम्ही डॉक्टरला विचारा, प्रत्येक इंजेक्शन द्यायच्या टायमाला त्याच्यासोबत मेलोनेक्स प्लस हे इंजेक्शन दिल्याच जातं, 100% देता म्हणजे देता. जर मित्रांनो तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहताय तर व्हिडिओमध्ये खाली जय श्री राम लिहून पाठवा, म्हणजे मला बी कळलं पाहिजे कोण कोण इथपर्यंत व्हिडिओ पाहताय. आणि आज रामनवमी आहे तर सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. I think आजच आहे का? हां, आजच आहे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. तर मित्रांनो बाकी भरपूर अशी माहिती मी याच्याबद्दल दिली आहे. तापीमध्ये सगळ्यात मेनली यूज होतो. आता याच्यातले कंटेंट वाचून दाखवतो तुम्हाला कोणकोणते कंटेंट याच्यामध्ये आहे. तर मित्रांनो मेलॉक्झिकेम IP हे कंटेंट किती आहे प्रत्येक ग्रॅममध्ये? 5 मिलीग्रॅम आहे, प्रत्येक mlमध्ये 5 मिलीग्रॅम. त्यानंतर पॅरासिटामॉल IP हे कंटेंट किती आहे? तर 150 मिलीग्रॅम कंटेंट आहे मित्रांनो पॅरासिटामॉलचे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता एका mlमध्ये जवळपास 150 मिलीग्राम कंटेंट हे फक्त त्या पॅरासिटामॉलचेच आहे. त्यानंतर मित्रांनो बेन्झिल अल्कोहोल, बेन्झिल अल्कोहोलचा यूज आपण तुम्ही ऐकलंच असेल. बेन्झिल अल्कोहोल हे कणकण वगैरे दूर करण्यासाठी वापरले जातं, तर त्याचं 1% कंटेंट आहे. त्यानंतर लायकोसिन HCl IP 1% आहे. वॉटर फॉर इंजेक्शन जवळपास नाही सारखंच आहे. आणि याला त्यांनी सांगितलं आहे की जे कूल वातावरण असतं, थंड वातावरणात याला ठेवायचं, जास्त उन्हात त्याला ठेवायचं नाही, जे नॉर्मल असतं त्याच्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो हे इंजेक्शन दिल्यानंतर कमीत कमी 7 दिवस दूध चालत नाही आणि 28 दिवसापर्यंत मटण हे खाऊ नये असं या इंजेक्शनचं म्हणणं आहे. आणि याच्यावर लिहिलेलं आहे जवळपास, हे बघू शकता. ह्या अशा प्रकारची व्हाईल असते मित्रांनो, जर दिसत असेल तुम्हाला. आपण आता आणून ठेवलेलं आहे, चालू आहे बकऱ्यांना इंजेक्शन वगैरे आपल्या मोराला. आता बरेच लोक म्हणत होते की मोरा विकली विकली का काय, तर नाही मित्रांनो, मोरा हे बघू शकता तुम्ही, हे बघा दिसती का, एक मिनटं नीट दाखवतो. मोरा हे बघू शकता, मोरा विकली नाही मित्रांनो आणि विकणारही नाही, घरीच ठेवलेले आहे, कारण थोडंफार आपलं बी बनतं. ती फक्त माझ्यामुळं राहिलेली आहे, नाही ती इतक्या दिवसात तिचं उलटी टांगीला असती खाटकाच्या घरी. तर असू द्या, बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मेलोनेक्स प्लसबद्दल माहिती कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि असंच एक एक इंजेक्शन सेप्ट्रिक झोन, ऑक्सिटेट्रासायक्लिन, बरेच असे इंजेक्शन आहे जे मेन मेन शेळीपालनामध्ये मेन मेन आहे किंवा मग वेगवेगळे औषधं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देत राहणार आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी बाय बाय. मेलोनेक्स प्लससोबत भेटू. याच्यातले कंटेंट सांगितले, किंमत मित्रांनो जी 100 mlची बॉटल असते किंवा इंजेक्शन असतं, व्हाईल असते. तर ही आहे 164 रुपये याच्यावर किंमत आहे, पण 164ला देत नाही, 10% डिस्काउंट त्याच्यातून काटलं जातं. म्हणजे जवळपास तुमचे 16 रुपये कमी केले जातील. 150 145 रुपयाला तुम्हाला ही बॉटल मिळते आरामशीर. तर बॉटल आणि not for human use आहे, माणसाला चालत नाही हे बी सांगून देतो, नाही तर काय काय म्हणतील ताप द्या मेलोनेक्स टोचून, असं नाही आहे मित्रांनो, फक्त ॲनिमलसाठी वापरल्या जातं. आणि माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर जादा बकबक झाली असेल तर त्याबद्दल सॉरी. आणि जय श्रीराम लिहायला विसरू नका. Bye bye.